हॅलो, कशा आहात सगळे? मी आहे डुग्गू. मी आज तुम्हाला मी दिवसभर काय काय करतो हे दाखवणार आहे. त्याआधी हे गाणे ऐकून घ्या. ऐकलं केलं नाही एन्जॉय गाणं. चला तर मी आता सांगतो मी दिवसभर काय काय करतो. पहिलं तर मी डॅडींना दरवाजातून ऑफिससाठी सोडतो. पायऱ्यांवर जाऊन तर बघतो की येऊन मला घेतील, पण ते काय मला घेतच नाही. नंतर गॅरेजवर जाऊन बघतो नीट जातात की काय, नाही तर रस्ता चुकायच्या उगीच मला जायला लागायचं त्यांना परत रस्ता सांगायला. तसं तर माझे डॅडी हुशार आहेत, पण मम्मी असती त्या जागी तर मला जावंच लागलं असतं. चला डॅडीला तर सोडलं ऑफिसला नीट. आता जरा वेळ झोपून घेतो, म्हणजे कसं नंतर ना मम्मीला कामात मदत करायला त्रास द्यायला बरं. सॉरी बरं का, मग सांगायचं राहिलं, झोपायच्या आधी तेवढं सांगून घेतो. मी आहे डुग्गू, मी आहे नऊ महिन्याचा, म्हणजे माझं नाव डुग्गू नाहीये, डॅडी आणि मम्मा मला लाडाने डुग्गू म्हणतात. चला आता झोपतो थोड्या वेळ, थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो मी अजून बाकीचं काय काय करतो ते. उठलो ना, मम्माने मला काहीतरी खायला घातलं. काय खायला दिलं होतं ते माहिती नाही, पण जरा चांगलं लागलं. त्यानंतर ना तिने मला नेऊन माझ्या खेळण्यांपाशी बसवलं. तिला काय माहिती मला हे खेळणे आवडत नाहीत, मला घरातल्या वस्तूंबरोबर खेळायला आवडतं. पण खेळायच्या आधी मी ही टोपी घालून घेतली. पडलो ना लय लागतं बाबा. तिने आणून तर ठेवलं मला हे खेळण्यांपाशी, पण मला ह्यातली कोणतीच खेळणी खेळायला आवडत नाही. तरी बघतो जरा ह्यातलं कोणतं एखादं आवडतंय का. हा, हे बाबांनी दिलेलं खेळणं खेळतो, हे मला लय आवडतं. चला जरा तिला कपड्यांच्या घड्या घालू लागतो आणि थोडा तिचा घाम पण वाढून देतो. मला असं तोंडात घेऊन खेळायला लय आवडतं. काय करणार, लहान आहे ना, असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खेळायला मज्जा लय वाटते. थोडे वेळ जरा या दांडक्याबरोबर खेळतो, लय भारी वाजतो, ठंग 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 ठंग. मामाने दिलंय मला. चला जरा स्टंट करून दाखवतो खिडकीत कसं चालतंय ते. अयो गुतून बसला माझा पाय ह्याच्यातच. बरं मम्मीने काढलं त्यातनं, नाहीतर लय घाबरलो होतो मी. मला झोपायचं नाही तरी मला बळच झोक्यात टाकून झोपवते. देऊ द्या झोका, मी काय झोपतच नसतो. कटाळा आला बाबा वर बघून बघून. कूलर तरी चालू करते, मग झोपतो थोड्या वेळ. केला बाबा कूलर चालू, आता अंगावर घेऊन झोपतो थोड्या वेळ. बाकीचं तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो.
अयो, उठून बघतो तर काय, मम्मीने माझ्या झोक्यावर पूर्ण धोबीघाटच केलाय. लका, मला इथं टीव्ही पुढे बसून काय माहिती कुठे गेली, काम करत असेल तिची बहुतेक. चला बसतो बघत, मस्त दिसतंय उड्या मारताना, कलरफुल, इकडे तिकडे फिरताना. मस्त कपडे बिपडे घालून माझा मेकअप केलाय. डॅडी यायचा टाइम झालेला दिसतोय. बाकीचं मी तुम्हाला नंतर न सांगतो. मग जर माझा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा. बाय.